या जुन्नर तालुक्यात नव्हे तर पार पुणे जिल्ह्यात नावाजलेली भेळ आहे.
मेन म्हणजे इथली क्वालिटी चांगली आहे, टेस्ट खूप छान आहे. त्यांना आम्ही 5-5, 6-6 किलो पार्सल घेऊन जातो. आमच्या ऑफिसमध्ये बोलतात, मॅडम आप गाव जा रहे तो भेळ लेके आना, सगळे भेळ आणा, भेळ आणा, भेळ आणा, प्लीज दुसरं कुछ मत लाना, खाली भेळ लाना असे बोलतात.
आमच्या ऑफिसमध्ये आजूबाजूला सुद्धा या भेळचं एवढं क्रेज आहे ना की
उंब्रजला गेले तर नऊ दुकानातून भेळ आणली आहे की नाही?
क्वालिटी वेगळी असते, एक चव असते स्वतः.
टेस्ट खूप चांगली आहे. पुण्याला ही भेळ भेटत नाही.
आम्ही मुंबईवरून आलोय ओली भेळ खायला आणि
आम्ही दरवर्षी आले की ओली भेळ आणि मिसळ पाव हे ट्राय करतो दरवर्षी.
उत्कृष्ट अशी भेळ आहे.
आणि या ठिकाणी आता मिसळही खाल्लेली आहे, आता पुन्हा भेळ खातोय.
आहे देशाच्या कानाकोपऱ्यात गेलेली आहे. ही भेळ एक्सपोर्ट होते, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
आपल्यासमोर उंब्रजची सुप्रसिद्ध भेळ ही आलेली आहे.
Shiv trekkers, गोष्ट एका प्रवासाची.
नमस्कार मंडळी, आज आपण चाललो आहोत जुन्नरपासून सुमारे 25 किलोमीटर अंतरावर असलेल्या उंब्रज नगरीमध्ये. या गावामध्ये माता महालक्ष्मी व माता मळगंगा यांची मंदिर आहेत. याच ठिकाणी मोठ्या दिमाखात नवरात्रोत्सव साजरा केला जातो. जगाच्या कानाकोपऱ्यात कोठेही असलेला उंब्रजकर ग्रामस्थ सहसा यात्रेचा दिवस चुकवत नाही किंवा यात्रेला आल्याशिवाय राहत नाही. या गावची व यात्रेची खासियत म्हणजे हॉटेल सप्तशृंगीमधील नवनाथची सुप्रसिद्ध भेळ. गावाकडची गावरान चटकदार झणझणीत अशी ही भेळ. खरं तर भेळ हा पदार्थ भारत व महाराष्ट्रातील शहरात गल्लोगल्ली व खेडेगावातील आठवडे बाजार, गाव, यात्रा, जत्रा यामध्ये मौजमजा म्हणून लहान थोर सर्व मित्रमंडळी तसेच कुटुंबातील सदस्य राजकारणातील राजकीय गप्पा मारता मारता भेळ खाण्याचा आनंद घेत असतात. अनेक शहरांमध्ये, गावांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या चवीची भेळ मिळत असते. भेळ ही तिखट, गोड, खारट, आंबट, मिरची, कांदा, कोथिंबीर, लिंबू, मटकी असे अनेक पदार्थ वापरून तयार केलेला चटकदार, चवदार व झणझणीत उपहार. आज आपण अशाच एका चटकदार झणझणीत भेळीचा आस्वाद घेण्यासाठी चाललो आहोत महाराष्ट्रातील व पर्यटन तालुका जुन्नरमधील उंब्रज या गावी. चला तर मग.
राम राम मंडळी, स्वागत. राम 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 राम. गुलाब बाबाराव हांडे, उंब्रजचा राहणार मुक्काम, म्हणजे ताईक गाव उंब्रजच आहे माझं. शेती करायचा पहिली, थोडी शेती करायचा, नंतर मग तो व्यवसाय सोडून देऊन आपली हातगाडी वल्ली भेळ, सुकी भेळ सप्तशृंगीच्या नावाने तयार केली. तर नंतर इतकी माझी गाडी चालली फुल, हे लोक मला बाहेर सुद्धा जाऊन देत नसत. यात्रेला म्हणायचं जायचं आपला, पण ते यात्रा म्हणा जाऊ नका, आम्ही कुठे जायचो. मग माझी भेळ गावातच संपायची सगळी. मग त्याच्यानंतर आपला छोकरा शाळेला होता नवनाथ, एकच आहे. मग आपली हातगाडी तोवर मी चालवली 4 वर्षे पुरी. नंतर त्यांनी शाळा सोडली, मग आपल्या हाताशी धरला आपला. नंतर मग त्याचं मला भरपूर हे झालं, काय सहकार्य, हा मदत, हा मदत.
सहकार्य, मदत मिळायला लागली. जसा मोठा होईल तसा मदत मिळायला लागली.
आणि तो बी चांगला हुशार झाला. मग स्वतः माल काढायचा, स्वतः सगळं करायचा.
बर.
नंतर मग त्याचं लग्न वगैरे केलं.
लग्न.
सुनबाईलाही मला भारी मिळाली, त्याच्यापेक्षा हुशार,
बर. कुठल्या कुठल्या गावची सोनबाई?
खंदूर नांदूर माळ
बर. काय नाव सोनबाईचं?
साधना, त्याच्यापेक्षा भारी डोकं झाली तिची.
सात. बर. अरे वा, चांगलं आहे.
नाही खोटं सांगत नाही.
हा हा.
आता नंतर एक नातू आहे, तो आलाय आताशी शाळेला आहे, तो बी लय हुशार आहे.
नातू आहे. बर. हातगाडीवर 4 वर्ष व्यवसाय केल्यानंतर मग पुढची सुरुवात कुठं केली?
तिथं हे बँकेच्या जागी बडोदे बँक आहे का, तिथे एक जाशी हॉटेल होतं पहिलं, ते त्यांनी बंद केलं.
हा हा हा. बर. हा हा हा.
मग ती जागा मी घेतली भाड्याने.
बर.
मग त्याच्यानंतर तिथं 5 वर्ष होतो.
बर.
त्या 5 वर्षामध्ये परत त्यांनी ते बँका बांधायची म्हणले.
बर.
मग तिथून उठलो, त्याच्या समोरच परत जागा मिळाली.
हा हा. बर.
पत्र्याचं शेड तयार केलं, लाख 2 लाख रुपये घालवलं मग ते तयार करायला.
हा. बर.
त्या तयार झाल्यानंतर तिथं 5 वर्ष होतो.
बर.
किती? 5 वर्षे.
5 वर्ष.
नंतर तो मालक म्हणला, बाबा आता ते मला अमुक बांधायचे तमुक बांधायचे.
बर.
मग तिथून इथं पोरांनी जागा घेतली, इथं घेतली मी कशी भाड्यानीच आहे, हा भाड्यानीच आहे.
बर. भाड्यानेच घेतले. बर.
मग इथे बी त्याचा बस बसला. भेळ इतकी प्रसिद्ध आहे, जिथं नाही जायची तिथं जाते पार.
तुमची भेळ कोणत्या कोणत्या गावाला गेली किंवा कुठे कुठे गेली काय माहिती आहे का तुम्हाला?
अहो त्याच्यात काय माया नाही आहे द्या. अहो राजस्थान पार तिकडं लांब लांब भेळ गेली पार.
अरे वा, भारतामध्ये भेळ गेली म्हणायची.
हा हा पाराशी पुढं बांधून न्यायची. त्या पावशेर बिलीला त्यांना जवळजवळ 200-300 रुपये खर्च यायचा, एक पुडा न्यायचा तर तरी भेळ न्यायची.
पॅकिंग तुमची. हा. पाठवायला आठवड्याला तुमची भेळ किती संपत्ती किंवा पोराला हिशोब माहिती आहे,
पोराला हिशोब विचारायला पाहिजे. तो पोत्यानी बी पाठीतोय मग.
पोत्याने भेळ पाठवतो.
हा मग आता बाकीचं काय करायचं
मग आता तुम्ही या हॉटेल व्यवसायातून आता लक्ष कमी केलंय का कसं काय?
नाही आहे आपलं. सांजचा सकाळचा येतो बसतो, आपलं कसं काय चाललंय, पापडी थोडी जिबाला लावून पाहायची, हा टेस्ट करून क्वालिटी.
बर. टेस्ट करून बघायची, क्वालिटी चेक करत राहायचं, म्हणजे मुलगा बरोबर काम करतोय का नाही चेक करत राहायचं.
हा मुलगा भारी झालाय एक नंबर.
हा ना. तुमचा जो मुलगा आहे नवनाथ भाऊ, या हॉटेल व्यवसायात त्यांनी लक्ष कधी घातलं?
12वी नंतर तो मास्तर करायचा विचार होता त्याला, पण ते एक विषय त्याचा असा फेल जायचा, मग त्याला हा व्यवसाय याच्यात गुंतून घेतला.
12वी नंतर लगेच? हा, बर, गुंतून घेतला. अरे वा. आणि हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालायला लागला.
एक नंबरला आहे गावात त्याचा व्यवसाय.
बरोबर आहे, बरोबर आहे. तुमची भेळ ही पर्यटन तालुका जुन्नरमध्ये सर्वात फेमस भेळ म्हणून मानली जाते.
हा, अहो कोणत्याही गावात गेलं का म्हणतात नवनाथची भेळ पुढे.
बर, बरोबर बरोबर.
दुसऱ्या हॉटेलमधून जर नेली ना लगेच ओळखी देत, म्हणतात ती भेळ नाही.
हा, असं आहे ना?
हा, पारीख त्या पर्यंत.
बरोबर. नमस्कार, आज आत्ता आपण आलो आहोत प्रसिद्ध उंब्रजची जी भेळ आहे या ठिकाणी. तर जुन्नर पर्यटन तालुका जुन्नर या तालुक्यातील सर्वात मोठी प्रसिद्ध भेळ म्हटली तर उंब्रजची भेळ ही मानली जाते. आणि आता आज आपण आपल्या पिंपळवंडीपासून एक 2 ते 3 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे उंब्रज गाव. आणि ह्या उंब्रज गावामध्ये आज आपण नवनाथ भाऊंची भेट घ्यायला आलेलो आहे. कारण ही भेळ सप्तशृंगी हॉटेल ह्या नावाने जरी असली तरी नवनाथ भाऊंची प्रसिद्ध सुकी भेळ अशी याची ओळख आहे. खरं तर ह्या भेळीला नवनाथ भाऊंनी लहानपणापासूनच चालू केलं, कारण ज्यावेळेस त्यांच्या वडिलांनी या भेळीला सुरुवात केली ते त्यांच्याबरोबर राहून त्यांच्याबरोबर पाहून हे शिकलेले आहेत. आणि मला वाटतं या व्यवसायात ते 12व्या वर्षी त्यांनी खऱ्या अर्थाने पदार्पण केलेलं आहे. आणि आज आपण त्यांची ओळख करून घेऊया आणि जाणून घेऊया ह्या भेळीचा प्रसिद्ध कशी काय किंवा यातली चव कशी काय, बनवण्याची टेक्निक कशी काय, तर त्यांच्याकडून ऐकू.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव नवनाथ गुलाब हांडे.
हा,
हॉटेल व्यवसाय 1999 पासून चालू केलेला आहे. पहिला वडिलांनी चालू केला. पहिले आमची छोटीशी हातगाडी होती, त्यानंतर हळूहळू रूपांतर त्याचं हॉटेलमध्ये झालं. मी 12वी शिक्षण सोडल्यानंतर या व्यवसायात पूर्णपणे अर्पण झालो आणि मी पूर्णपणे सहकुटुंब परिवार या क्षेत्रात आम्ही रात्रंदिवस काम करत आहे.
ओके.
हॉटेल व्यवसायामध्ये भेळ हे माझी खूप प्रसिद्ध आहे.
तुमची ही जी भेळ आतापर्यंत कोणत्या कोणत्या महाराष्ट्राबाहेर म्हणा किंवा कोणकोणत्या भागात विकली गेलेली?
आमची साता समुद्र पड्याला भेळ गेलेली आहे,
बरं, साता समुद्रामध्ये कुठे कुठे?
अमेरिकेला गेली आहे, दुबई, इंग्लंड, रशिया,
अमेरिका, ओके, दुबई, अरे वा, इंग्लंड, रशिया, बरं,
परत दुबईला पण गेलेली आहे.
दुबईला, म्हणजे ह्या भागातीलच ती लोक असतील.
त्या आमच्या इथले राहणारे लोक भागातले ना, त्यांची मुलं शिक्षणासाठी असतात ना, म्हणून इथून कुरिअर करून लावतात.
आणि हा हा हा, तिकडे. बर, हे जे मी भेळीचं जे माल काढता हे तुम्ही किती दिवसाला काढता आणि किती किलो काढता किंवा त्याची खपत कशी काय आठवड्याची?
आम्ही दिवसाडा माल काढतो, 80 किलो आम्हाला बेसन पीठ लागतं, दिवसाआड लागतं 80 किलो बेसन.
दिवसाआड. बर,
आमच्या दिवसाडा संपतो माल. दररोज आमची एक 50-50-60 किलो भेळ संपते तशी काय सरासरी भेळ संपते सरासरी.
दर दिवसाला 50 ते 60 किलो भेळ तुमची संपत्ती. मग त्याचबरोबर तुमची ओली भेळ वेगळी?
आमची त्यामध्ये इथं नाश्त्यासाठी आमच्याकडे वरली भेळ असते, वडापाव असतो, मिसळ असते, भजी असतात, समोसा असतोय, पॅटीस असते, हे पण पदार्थ भरपूर चालतात.
हा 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 हा, बर
मिसळ पण आमची खूप छान आहे, कधी आले तरी मिसळ खाऊन जातो मी आवर्जून इथे.
बरोबर,
वरली भेळ आमची संध्याकाळी चालू असते, ती पण भरपूर प्रमाणात जाती.
हा
ओली भेळ खाण्यासाठी भरून लांबून लांबून लोक येतात आमच्याकडे
खरं तर लोक सकाळच्या टायमिंगला मिसळ आणि वडापाव खातात आणि दुपार 2 नंतर सुकी भेळ, ओली भेळ असे पदार्थ चालतात.
वडापाव खातात. दोन नंतर वल्ली भेळ ओली भेळ हे खातात.
तर त्याचबरोबर यांची जी धर्मपत्नी आहे तर त्या सुद्धा यांचा मोठा वाटा आहे. तर धर्मपत्नीबद्दल काय सांगाल तुमच्या?
आमचं लग्न 2003 सालावर झाले, चालू झालं.
हा हा
तेव्हापासून आमची मंडळी, आई वडील, मुलगा, आम्ही सकुटुंब या क्षेत्रात काम करत असतो.
हा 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 हा
मंडळीचा आमचा 100% मोलाचा वाटा आहे.
बरोबर.
ती पायावर पाय देऊन माझ्या संग उभी आहे, कंटिन्यू सगळं काम करते. मी नसल्यावर हँडल तीच करते सगळं.
आता वडिलांचा किती सहभाग असतो याच्यामध्ये आता?
आता वडील थकलेले आमचे.
हा
पहिल्यांदा ज्यावेळेस धंदा डेव्हलप करा वडिलांचा 100% मोलाचा सहभाग आहे.
हा. तर अशा प्रकारची आपली ही जी भेळ आहे नवनाथ भाऊंची, आपण थोडक्यात ह्या भेळीबद्दल आपण माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुप्रसिद्ध अशी जुन्नर तालुक्यातील ही भेळ जर तुम्हाला खायची असेल तर तुम्हाला जुन्नर तालुक्यातील उंब्रज ह्या गावी यावं लागेल. मला तो उंब्रज ह्या भेळीचा ऍड्रेस काय आम्हाला पुन्हा एकदा सांगा आणि ह्या हॉटेलचं नाव काय?
आमच्या हॉटेलचं नाव सप्तशृंगी हॉटेल म्हणून आहे. पण आता इथं लहानपणापासून मी सगळ्यांमध्ये मिसळल्यामुळं सगळेजण नवनाथची भेळ म्हणून उंब्रजला प्रसिद्ध झालेली आहे.
हा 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 बर.
आणि सगळेजण बारीक पोरं काय घरचे काय सांगतात, नवनाथची इथून भेळ घेऊन या.
हा हा हा
हॉटेलचं नाव सप्तशृंगी, कारण आम्ही सप्तशृंगीच्या देवीला आमचे वडील जातात म्हणून आम्ही ते नाव दिले.
बर बर
आणि इथं नावाने माझ्याच नावाने ओळखलं, नवनाथची भेळ घेऊन या म्हणून बुवा 100% बाहेरची पण लोक म्हणतात नवनाथची इथूनच भेळ घेऊन या.
बर बर बर. तुमच्या भेळीमध्ये नेमकी काय वेगळं पण आहे ते काय सांगता येईल तुम्हाला?
आमच्या भेळमध्ये जे मुरमुरे आहेत ते त्यांना आम्ही लसूणाची फोडणी वापरतो ना, तो आमच्या सगळ्यात वेगळा मसाला येतो, जगा सगळ्यांपेक्षा वेगळा येतो.
हा हा. तो तुमचा सिक्रेट मसाला आहे. बरं.
आमची भेळ खायला एकदम चविष्ट.
हा
बेसन पण आम्ही हिरा बेसन वापरतो, तेल पण आम्ही सुपर गोड वापरतो.
हा हा.
सगळे माल एकदम A1 क्वालिटीचे वापरतो.
हे महत्वाचं आहे, म्हणजे तेल खूप महत्वाचं आहे याच्यामध्ये. तेल हे चांगल्या क्वालिटीचं वापरतात, त्याच्यामुळे इथली जी भेळ किंवा इथले मसाले त्या याच्यामुळे या भेळला वेगळी चव येते. आपल्या समोर इथं समोरासमोर तुम्हाला भेळ तयार करताना सगळं दिसतं, त्याच्यामुळे इथली क्वालिटी त्यांच्यामुळे ते त्यांची क्वालिटी टिकून येत आणि त्याच्यामुळेच इथले जे गिराईक हे अफाट महाराष्ट्राबाहेर किंवा भारताबाहेर सुद्धा यांना ह्या भेळीला मागणी आहे. तर आपल्या समोर उंब्रजची सुप्रसिद्ध भेळ ही आलेली आहे आणि हिच्यावर आपण चाव मारायला चालू करू. खरं तर ही गावाकडली गावरान, अस्सल गावरान आणि अस्सल तिखट अशी ओली आणि सुकी भेळ आहे. आपल्याबरोबर आहेत उंब्रजचे नागरिक अमित हांडे सर. त्यांच्याकडून ह्या भेळीविषयी काय प्रतिक्रिया आहे, त्यांना ह्या भेळीविषयी काय माहिती आहे ते आपण जाणून घेऊया.
माझे नाव अमित हांडे, मी उंब्रजचा रहिवासी असून आमच्या गावातले एक भूषण म्हटलं तरी चालेल की कमी वयामध्ये नवनाथसारख्या माणसाने आज एवढं प्रसिद्धीला येऊन आज भेळीचं एवढं मार्केटिंग करून आज ही आमचं टोटल महाराष्ट्रात प्रसिद्ध झालेली आहे, देशाच्या कानाकोपऱ्यात गेलेली आहे.
दुबई, अमेरिका यासारख्या ठिकाणी सुद्धा ही भेळ एक्सपोर्ट होते. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तर आपण नक्कीच एकदा अवश्य उंब्रजला येऊन ह्या भेळीचा आस्वाद घेण्यासाठी नवनाथची सुप्रसिद्ध भेळ म्हणून अवश्य या.
भेट द्या. आपल्या समोर अजून एक व्यक्तिमत्व आहे. खरं तर पिंपळवंडीतील सुप्रसिद्ध असे पत्रकार आहेत आणि त्यांचा एक खूप मोठा चॅनल आहे. तो आपल्या महाराष्ट्रातील संस्कृतीवर असे काम करत असतात, जे कल्चर जपण्याचं काम हे विनोद रायकर सर करत असतात. खरं तर आपली संस्कृती आजकाल लोप पावत चालली आहे, पण त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपली संस्कृती जिवंत ठेवण्याचं काम ते करत आहेत. तर आता त्यांच्याकडून जाणून घेऊया या भेळीविषयी.
मंडळी नमस्कार, मी विनोद रायकर. आत्ता मी उंब्रजमध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी खरं तर आपली खाद्य संस्कृती जर पाहिली तर फार वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आपण खात असतो, ते चाखत असतो. खरं तर अनेक पर्यटक जुन्नरला भेट देत असतात आणि त्या निमित्तानं ते या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणची खाद्य संस्कृती आहे ती खरं तर ते मग त्यामध्ये मासवडी असेल, शेंगोळी असेल, भेळ असेल, अनेक प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणचे जे रेसिपीज असतात ते चाखत असतात. आणि आज आपण या ठिकाणी उंब्रज नंबर 1 मध्ये आहोत आणि उंब्रज नंबर 1 मध्ये आल्यानंतर या ठिकाणी नवनाथची भेळ म्हणून प्रसिद्ध आहे. खरं तर ही भेळ खाण्यासाठी मी नेहमीच येत असतो आणि या ठिकाणी आता मिसळही खाल्लेली आहे, आता पुन्हा भेळ खातोय. खरं तर ओली भेळ पण आहे आणि अशा प्रकारे असणारी ही उंब्रजची भेळ ही फार प्रसिद्ध आहे.
ओली भेळ पण आहे.
खरं तर साता समुद्रापार या भेळीची या ठिकाणी टेस्ट अनेकांनी चाखलेली आहे.
अतिशय उत्कृष्ट अशी भेळ आहे. ओली भेळ आणि सुकी भेळ अशा दोन प्रकारच्या भेळी इथे भेटतात.
नवनाथ हॉटेलची भेळ म्हणजे प्रसिद्ध आहे. मुंबईवरून लोक 5-5 4-4 किलो भेळ घेऊन जातात इथे आणि ओली भेळ पण त्याची फेमसच आहे पहिल्यापासून.
आम्ही सगळे आता सुट्टी, उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी सगळे आम्ही कझिन्स आहेत, मुंबईवरून आले, हे पुण्यावरून आले आणि आम्ही दरवर्षी आले की तो ओली भेळ आणि मिसळपाव हे ट्राय करतो दरवर्षी आल्यावर. मग आता पण आम्ही बाहेर गेलेलो तर सगळे म्हणले चला ओली भेळ खायला जाऊ, म्हणून ओली भेळ खायला आलोय.
दरवर्षी आम्ही खातो ही ओली भेळ. तुम्ही पण नक्की या सगळ्यांनी खायला ओली भेळ.
आम्ही मुंबईवरून आलोय आणि पण आम्ही दरवर्षी सुट्टीला इकडे आलो की आम्ही दरवर्षी इकडे येतो ओली भेळ खायला आणि 2-2 1 किलो आम्ही दरवर्षी आम्हाला कोणी आलं की इकडून मुंबईला घेऊन जातो. ती तिखट आंबट अशी मिक्स, हा अशी मिक्स फ्लेवर आहे, त्याच्यामुळे चांगली वाटते. हो, तीच आम्ही 2-2 किलो आम्ही मुंबईला घेऊन जातो सुकी भेळ.
मी खास माझ्या मामाच्या गावी आलो होतो. 2 दिवस सुट्ट्या आहेत मला. <laughs> दुसऱ्या दिवशी माझे एक्झाम चालू होणार आहे. तर माझ्या ह्याची अशी आहे की ही भेळ खूप आवडते. मी दरवर्षी आलो तर माझ्या आजी आजोबांना सांगतो की मला खास घेऊन या करून. ह्याची टेस्ट खूप चांगली आहे. पुण्याला ही भेळ भेटत नाही. ह्याला मसाला असतो आणि पुण्याला प्लेन व्हाईट असते. तर ह्याची हा खास करून आणि ह्यांचं क्वालिटी चांगली आहे बनवण्याची.
उंब्रज हे आमचं आईनानांचं गाव आहे. आम्ही दरवर्षी इथून येतो, मुंबईवरून येतो, पुण्यावरून येतो. सर्व आम्ही दरवर्षी इथं येतो नानांच्या इथं. आणि कुठेही फिरायचं झालं नदीला वगैरे तर हा आमचा फिक्स स्पॉट असतो, इकडं आम्ही दरवेळेस येतो. आणि एक इकडं नवनाथ दादांच्या भेळीचा फरक असा आहे की मुंबईला तुम्ही खाल भेळ तर तिकडं जबरदस्तीचा फरसान भरला असतो, शेव असते, पण तो स्वाद नसतो. इकडे एकदम बेसिक कमी कमी गोष्टी असतात, पण क्वालिटी वेगळी असते, एक चव असते, स्वतःच्या हाताने बनवतात. तर दरवर्षी आम्ही इथं ठराविक स्पॉट आहे आपला, इथं येतो खायला. आणि पार्सल पण भरपूर नेतो ऑफिससाठी. हा 5-6 किलो ऑफिससाठी, क्लाससाठी वेगळे पुडे, ऑफिससाठी वेगळे पुडे, घरी वापरायला वेगळे पुडे.
आम्ही पुण्यावरून आलेलो आहे. ह्या गावी उंब्रज या गावी आल्यानंतर महालक्ष्मीचं दर्शन घेतलं की आम्ही आवर्जून नवनाथ भेळ या ठिकाणी भेळ खाण्यासाठी येत असतो नेहमी. तर भेळ हा जो एक पदार्थ आहे किंवा आपण आवडीने खात असतो, यामध्ये एक सर्वांनी मिळून खाण्याचा बरेच विषय निघतात, राजकारणाचे विषय निघतात किंवा कौटुंबिक मित्रांचे यांचे त्यांचे विषय निघतात. इथं आलो की आम्ही आवर्जून नवनाथ भेळ ही प्रसिद्ध असल्यामुळं आम्ही इथं आवर्जून ही भेळ खाण्यासाठी सर्वजण एकत्र येत असतो. परत इथून जी भेळ आम्ही घेऊन जातो पुण्याला म्हणा किंवा मुंबईला म्हणा, की आवर्जून आम्ही आमच्या आजूबाजूची घरं आहे यांनासुद्धा ही भेळ देत असतो आणि आवर्जून ते सुद्धा वाट बघत असतात की उंब्रजला गेले तर नवनाथ दुकानातून भेळ आणली आहे की नाही, आणि आम्ही आवर्जून देतो. हां, ही आमची सासूरवाडी आहे.
नमस्कार, प्रशांत खरात बोलतोय मी. आम्ही मुंबईवर आलेलो आहोत. जेव्हा जेव्हा आम्ही मुंबईवरून येतो, इथून नवनाथची भेळ खाण्यासाठी इथे नेहमीच येतो, इथून पार्सल घेऊन येतो. आमच्या ऑफिसमध्ये आजूबाजूला सुद्धा या भेळचं एवढं क्रेज आहे ना की जेव्हा जेव्हा आम्ही गावाला येतो असं त्यांना कळतं ना, ते आम्हाला सांगतात की आमच्यासाठी एक पॅकेट दोन पॅकेट घेऊन या म्हणून.
खूप छान भेळ असते, ती फ्रेश असते एकदम.
कामानिमित्त पुण्यामध्ये असतो आणि पुण्यामधून कधी गावी आलो तर रेग्युलर आम्ही या हॉटेलमध्ये येऊन ही नवनाथची प्रसिद्ध भेळ आम्ही खात असतो. ही भेळ ही जुन्नर तालुका नव्हे तर पुणे जिल्ह्यात सगळीकडे प्रसिद्ध आहे आणि दरवेळेला आम्ही गावी आल्यानंतर इथून काही पार्सल पण पुण्यासाठी घेऊन जातो आणि दुपारच्या नंतर सगळं एकत्रित कुटुंबामध्ये ही खाली जाते. ही जी भेळ आहे ही भेळ आणि पुण्यामध्ये जी भेळ भेटते याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. पुण्यामध्ये जी भेळ भेटते ती फक्त लाया आणि फरसाण टाकून वरती फक्त कांदा मारून दिली जाते, पण ही गावाकडली जी भेळ आहे हिचं वेगळेपण असं म्हणजे हिच्यामध्ये मिक्स केलेली शेव पापडी ही ते स्वतः तयार केली जाते आणि ती एकदम रुचकर अशा बेसन पिठापासून बनवल्यामुळे हिची टेस्ट ही एकदम गावरान तडक्यासारखी असते आणि पुण्यातली भेळ ही फक्त लाह्या टाकून भुसकट बनवल्यासारखी असते, त्यामुळे ही भेळ ही लोक आवडीने खातात.
म्हणजे नवनाथनी जेव्हापासून हे दुकान चालू केलं, हातगाडीपासून चालू केलेलं हे दुकान आज एवढ्या मोठ्या वैभवाला गेलेलं आहे. त्याचं एकमेव कारण आहे की त्यांनी ठेवलेली क्वालिटी आणि असणाऱ्या मालाचे उत्कृष्ट दर्जा, या सगळ्यामुळं आज या नवनाथचे भेळ मुंबई, पुणा, बँगलोर, परदेशात पण गेलेली आहे. आणि आवर्जून आम्ही काही कार्यक्रम असला, आमच्या मित्रपरिवार असला, आमच्या मुंबई पुण्याचे भाऊ आले, पुतणे आले, तर आम्ही खास करून नवनाथची भेळ खाण्यासाठी येत असतो.
नमस्कार, मी नवी मुंबईमधून आलेले आहे, उंब्रज या गावी. हे माझ्या आई वडिलांचं गाव आहे. आम्ही दरवर्षी इथे उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये येतो आणि नवरात्रीमध्ये पण येतो आम्ही इथे, क्रिसमसच्या सुट्टीत येतो. पण जेव्हा पण आम्ही सगळे येतो, मी, माझी बहीण, माझे भाऊ, आम्ही सगळे येतो. जवळजवळ 20-25 जणांचा आमचा ग्रुप आहे. मग आम्ही इथे फिरतो आणि दररोज इथे नवनाथ जे हॉटेल आहे इथे भेळ खायला नक्की येतो. इथे भेळ sukhi bhel आणि इथे बघत असाल तुम्ही आम्ही कसे पार्सल घेऊन चाललोय. इथे sukhi bhel आणि ओली bhel दोन्ही भेटतं आणि मेन म्हणजे इथली क्वालिटी चांगली आहे, टेस्ट खूप छान आहे. हे लोक स्वतः सगळं आयटम बनवतात. त्यांची जी पापडी आहे, शेव आहे ते स्वतः बनवतात, लाडू वगैरे स्वतः बनवतात, असे विकत नाही आणत आहे. आणि आम्ही लहानपणापासून येतो, अगदी आम्ही लहान होतो तेव्हापासून येतो. ते आता आमची मुलं मोठी झालीत, आमची मुलं पण येतात. आणि जाताना आम्ही 5-5, 6-6 किलो पार्सल घेऊन जातो. ऑफिसमध्ये आमचे शेजारी, माझे नातेवाईक सगळे बोलतात, म्हणजे आमच्या ऑफिसमध्ये बोलतात, मॅडम आप गाव जा रहे तो bhel लेके आना. आमच्या ऑफिसचे बॉस पासून आमचा पिऊन, आमचा स्टाफ सगळे भेळ आणा, भेळ आणा, भेळ आणा, प्लीज दुसरं कुछ मत लाना, खाली भेळ आणा असे बोलतात. त्यामुळे आम्हाला इथली खूप आवडते भेळ आणि यांची क्वालिटी खूप छान आहे.
नमस्कार, मी पुण्याहून आलेली आहे. मी ते खूप लहानपणापासूनच येते. हे पण माझ्या आई वडिलांचंच गाव आहे. आम्ही बहिणी आहोत दोघी जणी. ओली भेळ पण खूप सुंदर आहे, चव छान आहे. त्याच्यामुळे आम्ही घरी जातानाही खूप घेऊन जातो आणि नातेवाईकांसाठी पण नेतो.
हा, हे दिसलं पाहिजे मला. टाक थोडं इकडं. हा, बरोबर.
बरोबर.
मी हेमंत खोंड पिंपळवंडीवरून रोज या ठिकाणी भेळ खाण्यासाठी येत असतोय. सव्वासांचे 4-5च्या मेळात आम्ही गावातली सगळी पोरं एकत्र येऊन या ठिकाणी भेळ, इथली प्रसिद्ध भेळ खायला येत असतो. या भेळीची टेस्ट म्हणजे ही आपल्या जुन्नर तालुक्यात नव्हे तर पार पुणे जिल्ह्यात नावाजलेली भेळ आहे आणि साता समुद्रा पार पार विदेशात ती भेळ जाती दरवर्षी. म्हणजे आपल्या गावातले किंवा बाहेरून येणारे परदेशातले लोक सुद्धा ही भेळ न्यायला इथे येतात.
बसण्याचे एकमेव ठिकाण नवनाथचं हॉटेल. ही भेळ खूप प्रसिद्ध आहे. आम्ही पाहुण्यांकडे गेल्यानंतर काय खायला न्यायचं तर या ठिकाणाहून भेळच घेऊन जातो. आणि
लहानपणी क्रिकेट खेळताना अशीच मजा यायची. दुपारी 4 वाजता क्रिकेट खेळायला बाहेर पडल्यानंतर एखादी मॅच दुसऱ्या वाडीबरोबर किंवा गावाबरोबर मॅच लावायची आणि मॅच जिंकल्यानंतर त्याच पैशातून जे काही 100-200 रुपयाची ती मॅच लावायची, त्याच मिळणाऱ्या पैशातून संध्याकाळी या ठिकाणी असं एकत्र येऊन आम्ही लहानपणी पार्टी करायचो. तर पार्टी कसली असायची, एकतर वडापाव किंवा भेळ. तर या ठिकाणी सुद्धा मला जुन्या आठवणी जागा करून देणार काही मित्रपरिवार भेटलेले आहेत आणि हे सर्व उंब्रजचे आहेत. तर तुम्ही क्रिकेट खेळून आलात, कुठून आले, कुठे गेले ते खेळायला?
आमची शाळा आहे श्री महालक्ष्मी विद्यालय. आम्ही तिथं दररोज क्रिकेट खेळतो 5 ते 7 वाजेपर्यंत.
बरं.
रोज तिथं पैसे आम्ही क्रिकेट खेळतो. म्हणजे असं जो जिकल हा पैसे लावितो आम्ही.
पैसे म्हणजे बक्षीस थोडंसं हे लावतो.
हो, आम्ही 50-50ची पर मॅच लावितो.
तर किती रुपयाची मॅच होती आज? हां हां.
आम्ही 3 ते 4 मॅच खेळतो. म्हणजे मॅचेत आज आम्ही 2 मॅच जिंकलो.
बरं, आज किती मॅच जिंकल्या?
मी जन्मलो पण नव्हतो तेव्हापासून इथलची भेळ प्रसिद्ध आहे.
बरं.
मग आम्हाला इथलची भेळ लहानपणीपासून आम्ही इथंच खातो. कुठं जायचं असेल तरी भेळ घेऊन जातो.
हां.
आणि आम्ही रोज क्रिकेट खेळून आलो की इथंच भेळ खायला येतो.
ओके.
आणि आम्हाला सर्वांना इथलची भेळ खूप आवडती.
तुम्ही दुपारच्या टायमिंगला आता उन्हाळा चालू आहे, तर तुम्ही पोहायला वगैरे गेल्यानंतर मग भेळ असं बांधून घेऊन जाता का कांदा
हा हा, आम्ही पोहायला जाताना भेळ घेऊन जातो. नाही तर कधी कधी पोहून आलो ना, काम करून गेलो ना शेतातून पोहायला जातो. तसंच येता येता इथं भेळ खातो आम्ही येऊन.
हां. बर.
आणि क्रिकेट खेळायला गेलो का क्रिकेट खेळून आल्यावर परत इथे येऊन भेळ खातो आम्ही.
यांचा भेळीचा वारसा खूप जुना आहे.
हां हां.
यांच्या बाबांपासून यांनी भेळीचं दुकान चालवलेलं आहे. पहिलं बाबांनी यांच्या हातगाडी चालवली होती, त्याच्यानंतर त्याचाच वारसा त्यांच्या मुलांनी चालू ठेवलेला आहे.
हां.
तरी जुन्या काळाची भेळ खूपच प्रसिद्ध, म्हणजे त्यांची बनवण्याची स्टाईल खूप भारी आहे आणि त्यांच्या भेळीला खूप चव चांगली आहे.
हां. बर. भेळ खायला आवडते पण बोलायला आवडत नाही. त्यातला हा एक म्हणजे फुकटची भेळ असली तर यायचं.
बोलायचं कुठं नाही. आपला जो हा व्हिडिओ आहे हा आपण इथं थोड्या वेळात एंड करणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपली नवनाथची भेळ सर्वांना शेअर करायला विसरू नका, बरोबर. आपल्या जुन्नर तालुक्यातील ही प्रसिद्ध भेळ आहे, ही जर सर्वांना आवडली असेल तर सर्वांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि आपल्या तालुक्यातील किंवा पुणे जिल्ह्यातील असेच हे जे खाद्यपदार्थाचे व्हिडिओ आहेत ते येत राहतील. अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण नेहमी भेटत राहूया. चला, बाय बाय.